अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास स्पष्ट नकार देणारे अरुण डोंगळे आज गोकुळच्या संचालक मंडळाच्या मासिक सभेला गैरहजर राहिले. तसंच त्यांनी आजची सभा रद्द करण्याच्या सूचना काही संचालकांना दिल्या होत्या. पण माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची बैठक झाली. डोंगळे यांनी रितसर रजा अर्ज दिलाय, त्यामुळं नियोजित सभा घेण्यात आली. तसंच डोंगळेंच्या राजीनाम्याबद्दल नेतेच निर्णय घेतील असं विश्वास पाटील यांनी स्पष्ट केलं.
गोकुळच्या संचालक मंडळाची मासिक सभा आज पार पडली, पण त्याला अरुण डोंगळे हजर नव्हते. त्यांनी संचालक मंडळाची आजची मासिक सभा रद्द करावी अशी सूचना काही संचालकांना केली होती. पण त्यानंतर डोंगळे यांनी रजा अर्ज दिल्यानं आज दुपारी साडेबारा वाजता संचालक गोकुळ शिरगावमधील प्रधान कार्यालयात जमा झाले. दुपारी एक वाजता माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची बैठक झाली. संचालक मुरलीधर जाधव हे सुद्धा गैरहजर होते. आजच्या सभेत नियमित विषयांवर चर्चा झाल्याचं विश्वास पाटील यांनी स्पष्ट केलं. डोंगळे यांच्या राजीनाम्याचा विषय नेते पातळीवर चर्चेला येईल आणि त्यांच्या सूचनेनुसार आम्ही काम करू असं पाटील यांनी सांगितलं. यावेळी बाबासो चौगुले, बयाजी शेळके आणि अंजना रेडेकर उपस्थित होत्या.